रोज रोज मुलांच्या डब्यासाठी किंवा नाश्त्यासाठी काय बरं बनवायचं, कुटुंबातल्या प्रत्येक आईला पडलेला प्रश्न. तर आज मी तुमच्यासाठी तुमच्या रोजच्या वापरातल्या तांदळापासून एकदम जाळीदार लुसलुशीत घरातल्या भिड्याच्या तव्यावर जाळीदार आंबोळी आणि चटणी कशी बनवायची ते बघणार आहोत. खूप जास्त फापड पसारा किंवा पूर्वतयारी करावी लागत नाही, अगदी झटपट आणि अगदीच हलका हा नाश्ता तयार होतो. मुलांच्या डब्यासाठी किंवा नाश्त्यासाठी सकाळी बनवायला अगदीच बेस्ट आहे. आंबोळी बनवताना बऱ्याचशा टिप्स तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. रेसिपीला सुरुवात करूया. आंबोळी बनवण्यासाठी टीप नंबर 1, कोणताही जुन्या तांदळाचा आपल्याला इथे उपयोग करायचा आहे. दुसरी गोष्ट म्हणजे घरातल्या कोणत्याही वाटीच्या प्रमाणाने घेतलेली सगळी जिन्नस आपल्याला मोजून घ्यायचं आहे. इथे आपण एक वाटी आणि वजनी म्हणाल तर साधारणतः 100 ग्राम प्रमाणात रोजच्या वापरातला जुना तांदूळ घेतला आहे. जुना तांदूळ म्हणजे नक्की कोणता, ज्याचा भात केल्यावर छान सुटसुटीत मोकळा होतो असा जुना तांदूळ. अगदी रेशनिंगचा तांदूळ घेतला तरीसुद्धा चालू शकेल. एका वाटीमध्ये काढून घेतलेला आहे. 2 ते 3 पाण्याने तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेला आहे. यामध्ये भरपूर पाणी घालायचं आहे आणि एक 10-15 मिनिटासाठी आपण हे भिजत ठेवणार आहोत. खूप जास्त भिजवावं सुद्धा लागत नाही. सध्या हिवाळा किंवा थंडीचे दिवस सुरू आहे तर हलकंसं कोमट पाणी यामध्ये घातलं तरी सुद्धा चालू शकेल. अगदी 10 मिनिटात हे भिजून तयार होतं. तांदूळ भिजेपर्यंत पटकन ओल्या नारळाची चटणी बघणार आहोत. आता ही चटणी बनवायला अगदी सोपी आहे, अगदी 2 ते 3 मिनिटात तयार होते. ओल्या नारळाची चटणी बनवायची होती आणि झाली अशी गंमत, घरामध्ये ओला नारळ नव्हता. मग काय केलं, सुक्या नारळाची वाटी कोमट पाण्यामध्ये एक 15 मिनिटासाठी भिजत ठेवली. तुम्ही रात्रभर भिजत ठेवली तरी सुद्धा चालू शकेल. सकाळी छान नरम किंवा मऊ होते आणि नंतर त्याला आपण किसून घेतलेला आहे. म्हणजेच काय बघा, ओला नारळ घरामध्ये नसला तरी सुद्धा तुम्हाला ही चटणी तयार करता येणार आहे. अर्धी वाटी ओल्या नारळ किंवा सुक्या खोबऱ्याला आपण किसून घेतलेला आहे. अर्धी वाटी भाजलेली डाळवं किंवा पंढरपुरी डाळवं किंवा तुम्ही ते भाजलेले शेंगदाणे वापरले तरी सुद्धा चालू शकेल. एक हिरवी मिरची, 2 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच आल्याचा तुकडा, थोडंसं चिंच पान घेतलेलं आहे. आता ही सगळी जिन्नस मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण काढून घेणार आहोत. सोबतच मिरची घेतलेली होती, त्याचे 2 तुकडे केले, म्हणजे छान याची पेस्ट होईल. चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. आता काय करायचे, सुरुवातीला अजिबात पाणी न घालता एकदा मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. थोडंसं बारीक झालं की थोडंसं पाणी गरजेपुरतं घालायचं आहे आणि चटणी आपण छान फिरवून घेतलेली आहे. असं केलं की याचे तुकडे राहत नाही, अगदी फाईन मऊसूत तुमची चटणी तयार होते. अशी ही तुमचं सुकं खोबरं वापरून ओल्या नारळाची चटणी खाण्यासाठी तयार झालेली आहे. हवी असेल तर अशीच खाऊ शकता. आपण याला मस्त फोडणी देणार आहोत. त्यासाठी फोडणी पात्रात चमचाभर तेल छान कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये पाव चमचा मोहरी मस्त फुलवून घेतलेली आहे. मोहरी छान फुलली की 5-6 कढीपत्त्याची पानं, एक लाल सुकी मिरची घातलेली आहे आणि गॅस बंद केला तरी सुद्धा चालू शकेल, कारण तेल पुरेसं गरम आहे. असं छान खरपूस झालं की अगदी सगळ्या शेवटी पाव चमचा हिंग पूड घालून मस्त एकजीव करून घेतली आहे. न करपता पटकन फोडणी चटणीवर घातलेली आहे. तर अशी ही तुमची ओल्या नारळाची चटणी खाण्यासाठी तयार झालेली आहे. सुरुवातीला चटणी करून फ्रीजमध्ये ठेवली तरी सुद्धा चालू शकेल, म्हणजे गरमागरम आंबोळ्या तुम्हाला चटणीबरोबर खाता येईल. अशी ही चटणी तुमची तयार झालेली आहे.
आता दुसरीकडे साधारणतः 12 ते 13 मिनटं झालेली आहे. बघूया एकदा तांदूळ भिजलाय की नाही. तर तुम्ही इथे बघू शकता मस्त मऊसूत तांदूळ छान भिजून तयार आहे. साधारणतः 10-12 मिनिटंच आपण हे भिजत ठेवलेले होते. आता तुमच्याकडे जास्त वेळ असेल तर अगदी रात्रभर तुम्ही हे भिजत घालू शकता, म्हणजे सकाळी तुम्हाला हे आंबोळ्या तयार करता येतील. आता यातलं पूर्वीचं सगळं पाणी काढून घेतलं आणि सगळं निथळलेलं तांदूळ मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. ज्या वाटीने 1 वाटी तांदूळ मोजून घेतलेला होता अगदी त्याच वाटीने अर्धी वाटी आपण इथे दही घेतलेलं आहे. हलकंसं दही आंबट असलं तर आणखीन आंबोळी खाताना छान लागते. चवीपुरतं मीठ घालायचं आहे, तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ घालू शकता. आणि ही सगळी जिन्नस मिक्सरला एकदा आपण फिरवून घेतलेली आहे. जमेल तितकी बारीक एकदम फाईन आपल्याला हे करून घ्यायचे, म्हणजे आंबोळी छान त्याला जाळी पडते. असं हे पीठ आपलं तयार झालेलं आहे. आता काय करायचं आहे, एकाच डायरेक्शनमध्ये साधारणतः 5 मिनटं आपण हे मस्त असं फेटून घेणार आहोत. असं केलं की याला सोड्याची तशी गरज लागत नाही, पीठ चांगलं हलकं होतं, पण थोडा मऊ होण्यासाठी आपण यामध्ये थोडासा सोडा वापरलेला आहे. तुम्हाला जर सोडा घालायचं नसेल तर एक 5-6 मिनटं एकाच डायरेक्शनमध्ये चांगला जोर लावत लावत मस्त पीठ फेटून घ्यायचं आहे. आपल्याला थोडासा हलका हवा आहे म्हणून आपण थोडंसं यामध्ये सोडा, थोडं त्यावर पाणी घालून हे छान फेटून घेतलेलं आहे. असं हे पीठ तुमचं आंबोळी किंवा डोसा बनवण्यासाठी तयार झालेलं आहे. लुसलुशीत आंबोळी बनवण्यासाठी भिड्याचा तवा गॅसवर गरम करत ठेवलेला आहे. आता या भिड्याच्या तव्यावर फक्त आंबोळीच नाही बरं का, तर डोसा, उत्तपम, थालीपीठं, भाकरी, चपाती, पोळी अगदी सगळं तुम्ही यावर करू शकता. तयार कसा करायचा आहे, वापरायचा कसा, तुम्हाला जर घ्यायचं असेल तर त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, नक्कीच घेऊ शकता. आता याला थोडंसं तेल लावून छान पसरून घेतलेलं आहे आणि थोडंसं यावर पाणी शिंपडून एखाद्या कॉटनच्या कापडाने पुसून घ्यायचं आहे. असं केलं की यावर कोणतेही पदार्थ अगदी छान तयार होतात, त्याला चिटकून बसत नाही. आणि हलकासा तवा इथे गरम झालेला आहे. आता यावर तुम्हाला लागेल तशी लहान, मोठी, मध्यम आकाराची आंबोळी, पातळ किंवा जाड तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. एक 1.5 पळी आपण इथे पीठ घालून हलकंसं याला असं पसरून घेतलेलं आहे. आंबोळी आहे थोडीशी लुसलुशीत जाड असते, म्हणजे खायला छान लागते आणि विशेष म्हणजे याला जाळी छान येते. बघू शकता मस्त याला जाळी आलेली आहे. गॅस अगदीच कमी करायचा आहे, झाकण लावायचं आहे आणि एक 2 मिनटं अगदी बारीक आचेवर आपण याला मस्त होऊ देणार आहोत. साधारणतः 2 ते 2.5 मिनटं झालेली आहे. अगदी बारीक आचेवर आपण हे करून घेतलेलं आहे. आणि दुसऱ्या बाजूने तुम्हाला हवं असेल तर तुम्ही भाजून घेऊ शकता. मला तशी अजिबात गरज वाटत नाही, कारण वरपर्यंत चांगलं हे भाजलं गेलेलं आहे. अशी ही तुमची कोणतीही पूर्वतयारी न करता अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीत अगदीच हलका फुलका हा तुमचा आंबोळीचा प्रकार तयार झालेला आहे. यामध्ये अजिबात डाळी वगैरे वापरलेला नाही, कारण बऱ्याच जणांना डाळी वगैरे खाल्लं की थोडंसं जड झाल्यासारखं किंवा ॲसिडिटी वगैरे होते, तर अशा वेळेस फक्त तांदळाची ही आंबोळी तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. सकाळी नाश्त्याला करू शकता, मुलांच्या डब्याला करू शकता. असं पीठ तयार करून ठेवलं तरीसुद्धा चालू शकेल. मस्त उबदार ठिकाणी फर्मेंट करायला ठेवा, म्हणजे तुम्हाला यामध्ये सोडासुद्धा वापरावा लागत नाही. 100 ग्राम तांदळापासून साधारणतः एक 5-6 मध्यम आकाराची आंबोळी तयार होतात. नक्की करून बघा आणि कसं झालंय कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा.
आपल्या रेसिपीज तुम्ही कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की लिहा. आपल्या Cooking ticket marathi मसाल्यांना तुम्ही खूप भरभरून प्रतिसाद देताय, भरभरून प्रेम देताय, तर सगळ्यांचं मनापासून खूप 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 आभार आणि धन्यवाद.
आणि ज्यांना कुणाला
आपले Cooking ticket marathi organic मसाले घ्यायचे असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये माझा व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, तुम्ही मेसेज करून ऑर्डर करू शकता. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.